हाय हाय मित्रांनो, कशा आहात सर्व? हॅलो. आहे. हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कसे आहेत सर्व? मजेत आहेत ना? तुम्हा लोकांनी मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद सर्वांना. हाय, आवाज येतोय का माझा? आवाज येतोय काय? हाय सर्वांना, कसे आहेत सर्व? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. काल माझा बर्थडे होता 28 तारखेला, तर तुम्हा लोकांनी मला सर्वांनी मला बर्थडेच्या शुभेच्छा दिल्याबद्दल खूप खूप आभार तुमचे. चहा झाला का सर्वांचा? हॅलो, आवाज येतोय का माझा? आवाज येतोय का तुम्हाला? पटापट पटापट कमेंट करा, आवाज येतोय माझा? हॅलो, बघा संध्याकाळ झाली तरी पण आमचं काम चालू आहे बघा. आज सकाळी माल आलाय माझ्या साईट वरती. हा बघा, सलियाचा माल आलाय सकाळी. परवाच्या दिवशी म्हणजे परवाच्या दिवशी एक गाडी आली आणि आज सकाळी एक गाडी आली सलियाची. हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. माझ्या चॅनलमध्ये कोणी नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि सर्वांनी माझ्या काल माझा बर्थडे होता, सर्वांनी मला भरभराटीमधून मला शुभेच्छा दिल्याबद्दल मी तुमचा खूप खूप तुम्हाला आभार. बघा माझी साईट. बघा कसे हे पण सलिया आहे. हा पेंडवाला सलिया पण चालू आहे यांची बेंड करून.
बघू शकता मित्रांनो तुम्ही किती गर्दी आहे इथे. लोक किती पटापट पटापट आपले काम करून घेतात लेबर लोक, बघू शकता. जो कोणी लाईक डन करा पटापट. जो कोणी माझ्या चॅनल मध्ये नवीन आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हाय सर्वांना, आवाज येतो का माझा तुम्हाला? झाला का सर्वांचा चहा नाश्ता? हाय हाय सर्वांना, हाय, हॅलो. लाईक डन करा बरं पटापट पटापट, कमेंट करा मला. हाय भाऊ, हॅलो. हाय साहेब, कशा आहात? हॅलो, आवाज येतोय का माझा तुम्हाला? माझा आवाज येतोय का तुम्हाला? महाराष्ट्रामध्ये कुठे दादा? मी महाराष्ट्रामध्ये मी शेगावचा आहे. मी मुंबईला राहतो, मुंबईला जॉब करतो मी. हे माझं काम आहे बघा, मॅनेजमेंटचं काम आहे. इथे बघा किती सलिया येऊन पडलेत. हे लेबर लोक आहेत, हे घेऊन जाणार आहेत आज साईटवर. बरेच दिवसांपासून माझी साईट बंद होती. इथे हरा सलिया आहे, पेंट सलिया आहे. पेंट सलियांचं काम पण आहे. आमची साईट चालू असते तिकडे. तुम्ही कुठून आहात दादा? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल मध्ये. कुठून आहात तुम्ही? कमेंट करून सांगा. माझी लाईव्ह तुम्ही कुठून बघता? झाला का चहा तुमचा? भाऊ, माझा आवाज येतो का तुम्हाला? माझा आवाज येतो का? हाय, सर्वांचे स्वागत आहे. भरभराटीमधून तुम्ही लाईव्हला आलात माझ्या, सर्वांचे स्वागत आहे माझ्या चॅनल मध्ये. आणि माझ्या चॅनल मध्ये कोणी नवीन असणार तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. पटापट पटापट कमेंट करा मला. चहा झाला का तुमचा? बघू शकता तुम्ही काम माझ्या साईटवरचं. इकडे पण बघा, इकडे पण सलिया बेंड करणं सुरू आहेत. पटापट कमेंट करा भावांनो मला. माझा आवाज येतोय का तुम्हाला? हॅलो, हाय, कशा आहे सर्व? बघू शकता तुम्ही कामाची गडबड माझ्या.
पटापट कमेंट करा मला, कमेंट करून सांगा माझी लाईव्ह तुम्ही कुठून बघत आहात. तर झालं का चहा सर्वांचं? लाईक डन करा, लाईक डन करा पटापट. हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. काल माझा बर्थडे होता, माझ्या बर्थडेच्या शुभेच्छा तुम्ही भरभराटीमधून दिल्यात, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभार मानतो. मित्रांनो, कमेंट करा मला माझी लाईव्ह तुम्ही कुठून बघताय ते. आणि तुम्हा सर्वांना विनंती करतो की माझ्या लाईव्हला तुम्ही नवीन आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. पटापट कमेंट करा बरं. हॅलो, हाय, कमेंट करा मला पटापट. चहा झाला का सर्वांचा? चहा झाला का? झाला का सर्वांचा चहा झाला का? चहा नाश्ता झाला का? माझा आवाज येतोय का तुम्हाला? मित्रांनो, माझा आवाज येतोय का? कमेंट करून सांगा पटापट, कमेंट करा मला. खूप कामाची गडबड चालू आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला हे नाही करू शकत. हाय, कमेंट करा बरं मला, कमेंट करा बरं पटापट पटापट कमेंट करा बरं. बोलो पटापट पटापट बोला, सर्वांनी कमेंट करून सांगा मला.
हिला कमाल करा. ठीक आहे, ठीक आहे.
हाय, पटापट कमेंट करा. कुठून आहात? झालं का सर्वांचे चहा नाश्ता? हाय सर्वांना, हॅलो.
हाय सर्वांना, कसे आहेत सर्व? कमेंट करून सांगा. माझ्या लाईव्हला तुम्ही आलात, खूप खूप तुमचे आभार. मला काल वाढदिवसाच्या पण खूप शुभेच्छा दिल्या तुम्ही, त्याबद्दल पण तुमचे आभार. कसे अश्विनी काय म्हणतात? का साठी, कशासाठी? Hi, hello, hi Ashwini ma'am, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल मध्ये. Hi Shirode, hi hi hi. Balkrishna, hi hi दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल मध्ये. कुठून आहात तुम्ही? माझी लाईव्ह कुठून बघताय? कमेंट करा मला. बोला की. हा, बोलतो बोलतो, बोला ना दादा. कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? काय करताय? झालं का नाश्ता चहा तुमचा? इचलकरंजीचे आहेत का तुम्ही? अच्छा, कुठे आलं दादा हे गाव तुमचं? हो तुझा, हो झालं माझा चहा ना, चहा झाला, चहा घेतो मी फक्त, चहा झाला माझा. कुठे आहे दादा तुमचं गाव हे? कमेंट करून सांगा. कोल्हापूरमध्ये. अच्छा, काय करताय दादा तुम्ही? जॉब वगैरे करता का? काय करताय? बघा माझं काम चालू आहे, मी तुम्हाला माझ्या इथली लाईव्ह दाखवतोय. हे बघा, माझं मॅनेजमेंटचं काम आहे. इथे सलिया कटिंग चालू आहे. लेबर लोकांकडून माझं काम करून घ्यायचं आहे मला. हे बघा, गरीब आहे आम्ही. अच्छा, आम्ही पण गरीब आहोत, आम्ही कुठे पैसेवाले आहोत दादा. बघू शकता तुम्ही. तुम्ही कुठून आहात दादा? मी शेगावचा आहे, मुंबईला जॉब करतो, मुंबईला राहतो. मी मुंबईला जॉब करतो दादा. माझं बघा हे काम आहे, मला माझं फक्त मॅनेजमेंटचं काम आहे. बघू शकता तुम्ही, लेबर लोक पटापट पटापट काम करून घेतात त्यांच्याकडून मी. दादा गरीब आहात तुम्ही, पण काय काम तरी करत असाल ना काहीतरी. आम्ही पण तुमच्यासारखेच गरीब आहोत, आम्ही काही पैशावाले नाही आहेत दादा. व्हेज की नॉन व्हेज? दादा आपण व्हेज कमी, नॉन व्हेज जास्त आहे. तुम्ही?
बोला मित्रांनो, पटापट कमेंट करा, कशा आहात तुम्ही? मजेत आहात ना? तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. नवीन आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. हा बोला बोला पटापट दादांनो, भावांनो. सॉफ्टवेअर इंजिनियर आहात का तुम्ही? तुम्ही सॉफ्टवेअर इंजिनियर आहात का कृष्ण दादा? आम्ही सॉफ्टवेअर इंजिनियर नाही आहात. बघा तुम्ही कसे काम चालू आहे आमचे. चांगली गोष्ट आहे साहेब, चांगली गोष्ट आहे. मी कधी पण लाईव्ह घेतो दादा. आता मी माझ्या कामाच्या साईटवरच लाईव्ह घेतो. कधीतरी घरी गेलो तर तेव्हा घेतो. पैसा दे, दाखवा दाखवा. हाय सर्वांना, कसे आहेत सर्व? झाला का चहा सर्वांचा? कमेंट करा मला, पटापट कमेंट करा, चहा झाला का? आणि माझा काल वाढदिवस होता, तुम्ही वाढदिवसानिमित्ताने मला खूप खूप शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी तुमचा आभार आहे, तुमचा आभारी आहे मी. कालच्या दिवशी मला तुम्ही खूप मेसेज केला, मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभार मानतो. बोला पटापट बोला बोला. हे बघा काम बघा. बोला मित्रांनो, पटापट कमेंट करा, चहा झाला का सर्वांचा? बाळकृष्ण साहेब म्हणतात बरं बरं. हो साहेब, धन्यवाद साहेब, तुम्ही वेळात वेळ काढून माझ्या लाईव्हला आलात आणि माझ्याशी बोलला. तुमच्याशी बोलून खूप भारी चांगलं वाटलं. आणि माझ्या चॅनलमध्ये नवीन आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा बोला, काही पण बोला. काय करताय तुम्ही आता? काय करताय? कुठे आहात आता? कसं आहे तिकडचं वातावरण? ऊन किती आहे तुमच्या इथे कोल्हापूरमध्ये?
हाय बोला, हाय, कशा आहे सर्व? बोला पटापट. जेवण पण झालं कोणाचं तुमचं? एवढ्या लवकर जेवण केलं तुम्ही? खूप लवकर जेवण केलं. बघा तुम्ही पटापट बघा, बघू शकता तुम्ही माझ्या कामावरची साईट. मी सध्या आता लाईव्ह घेतोय, ते कामाच्या वरूनच घेतोय, कामालाच आहे मी आता, कारण 5-6 दिवस झाले आमचं काम बंद होतं. तर आज नवीन सलियाची गाडी आली, त्याच्यामुळे आता खूप लोक आले तिथे सलिया कटिंग करायला. काय म्हणतात लाईन, काय म्हणतात कुठे लाईन कुठे, काय म्हणतात तुम्ही कुठून आहेत? मी भाऊ मुंबईचा आहे, म्हणजे शेगावचा आहे मी, मुंबईला जॉब करतो. हा बाय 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 साहेब, बाळकृष्ण साहेब बाय बाय. तुम्ही आलात वेळात वेळ काढून लाईव्हला, धन्यवाद साहेब. लहानू साहेब तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनल मध्ये. नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि लाईक डन करून जावा साहेब. शिंदे साहेब या शिरोदे साहेब. पटापट पटापट रिप्लाय करा. चहा झाला का तुमचा? लाईनू दा तुमचा चहा झाला का? चहा झाला का तुमचा दादा? करा पटापट कमेंट करा बरं, मला सांगा बरं माझी लाईव्ह तुम्ही कुठून बघत आहात तर. हॅलो, हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? मजेत आहेत ना? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल मध्ये. कमेंट करा मित्रांनो, मला सांगा माझी लाईव्ह तुम्ही कुठून बघता. आणि काल माझा वाढदिवस होता, त्या निमित्ताने सर्वांनी मला शुभेच्छा दिला, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. हाय दादा, अजिंक्य दादा हाय, बोला अजिंक्य दादा, कशा आहात तुम्ही? काय झाला का तुमचा पेपर? तुमचा पेपर होता ना अजिंक्य दादा? मस्त दादा, चांगला गेला ना भाऊ पेपर, मस्त गेला तुमचा. चहा झाला का तुमचा अजिंक्य दादा? चहा झाला का? चहा घेतला का तुम्ही?
अच्छा, आता कुठे आहेस? घरी आहेस की काय? अजिंक्य भाऊ, कुठे आहात आता तुम्ही? आणि तुमचा? हो, माझा पण चहा झाला. बघ, माझं काम चालू आहे. ही माझी साईट आहे मित्रा, मी जॉबवरच आहे आता. हे बघ, गेल्या 2-4 दिवसापासून माझं काम बंद होतं. सलियाच नव्हता. शेठच्या घरी लग्न होतं, शेठच्या मुलाचं, त्याच्यामुळे इथे कोणीच नव्हतं, तर गाडी नव्हती आली सलियाची. आज सकाळी आली आणि परवा आली. मग किती सलिया आहे इथे. मस्त आहे दादा. हो, बोल मग. पटापट लाईक करा, लाईक करा बरं, सर्वांनी लाईक करा. अजिंक्य दादा बोला, अजिंक्य दादा. चला अजिंक्य दादा, आपण रात्री बोलूया. रात्रीला मी लाईव्हला येईल, तर नक्की तुमच्याशी बोलणं करणार, सर्वांशी मी गप्पा करणार, कारण आता काम आहे थोडस. ही गाडी पण आता भरली, बघू शकता तुम्ही सलियाची गाडी. बघा, सलियाची गाडी आलेली आहे. सॉरी, सलिया घ्यायसाठी टेम्पो आलेला आहे, त्यावर तो निकावा एंट्री करावा लागतो मला, त्याच्यामुळे आता चला मी पण जातो थोडा वेळ. आता रात्रीला लाईव्हला येतो, तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या आणि माझ्या लाईव्हला रात्री या तुम्ही 10 वाजता. तोपर्यंत बाय, काळजी घ्या. जय भीम, जय शिवराय, बाय.